तर हा हॅलो नमस्ते सगळ्यांना. तर गौरी आगमनाची तयारी चालू झालेली आहे आमची. तुमच्याकडे देखील आमच्यासारखीच तयारी नक्कीच सुरू असेल. तर हे पहा, जिजाच्या बड्डेसाठी डेकोरेशन केलं होतं आम्ही फर्स्ट बड्डेला जिजाच्या. त्याची जी रिंग आहे ती होती अशीच पडलेली, त्यामुळं ते म्हणलं घेऊन यावी. मामांना सांगितलं की ते घेऊन या आणि मस्त अशी ती स्वच्छ पुसून वगैरे घेतली आणि मग त्याचं छत करायचं ठरवलं. आता रेडीमेड छत वगैरे बऱ्याच गोष्टी आलेल्या आहेत, पण गावाकडे कशा पण गावाकडे अजून पण साड्यांचा छत किंवा असंच अँगलचा छत वगैरे दिला जातो. मग तसंच प्रक प्रकारे म्हणलं ह्याच्यात पण खूप मज्जा आहे बरं का. वेगवेगळ्या गोष्टींची डोकं लढवायला लागतं, काय कसं छान दिसेल, काय करायला लागेल. तर ह्या रिंगमुळं आम्हाला खूप सोपा पडला छत द्यायला. असं राऊंड शेपमध्ये छत द्यायचं विचार होता, पण त्यासाठी मग व्यवस्थित नव्हता दिसत. तर मग हे पहा, अशा प्रकारे आमच्या त्या पिना देण्यासाठी आणि मी मस्त असं छत कंप्लीट करतो आहे पिना वगैरे लावून. खूप सुंदर असा छत रेडी होतो आहे आमचा. पुढे तुम्हाला कळेलच कशा प्रकारे आमचा छत तयार झाला आहे. खूप वेळा ट्राय करत होतो, असं करूयात, तसं करूयात, तसं करूयात. खूप धावपळ होते, बराच वेळ पण जातो, पण छत तया पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर ना खूप छान दिसतो, खूप म्हणजे खूप छान. तर अशा प्रकारे पहा, सेम कलरच्या दोन साड्या, माझी एक नऊवारी साडी आहे आंबा कलरची आणि आत्यांची देखील एक नवीन साडी अशीच होती. तर म्हणलं त्याचाच छत देऊयात, एका कलरचं छान वाटेल. आणि हे बॅकसाईडचं फरचं कपडा आणला होता मी आणि घंटी वगैरे हे डेकोरेशनसाठी यावर्षी नवीन आणलं होतं. आणि सोफ्यावर गण गौराया बसवायचं चाललं होतं आमचं, तर सोफा बॅकसाईडला ठेवला आणि त्याच्यासमोर हे जे काही खॉट होता तो ठेवला. तर सगळं आधी डेकोरेशन करून घेतो आहे, लायटिंग वगैरे जे काही आतमध्ये मेन डेकोरेशन आहे ते सगळं करून घेतो आहे. त्याच्यानंतर बराच वेळ सगळं आवरून झालं, त्याच्या बाहेरच्या रांगोळ्या वगैरे काढून घेतल्या आम्ही. आणि आत्या गेल्या होत्या गौरायांचं welcome करण्यासाठी, त्यांची तयारी करण्यासाठी मुखवटे वगैरे काढून घेतले, मांडून घेतले आत्यानी. तोपर्यंत मी रांगोळी वगैरे सगळी पूर्ण केली. पावसाचं वातावरण झालं होतं म्हणून जास्त काही नाही केलं. जिजाचे पाऊल उमटवून घेतले. इकडे बघा, गौरायांची पूजा करून घेतली. परत गौराया बाहेर नेले आणि पाऊस यायला लागला. तर तुळशीपाशी गौराया मांडले जातात म्हणून तिथे ठेवलेत आम्ही. तर असं चौघे पाच जणी सुवासिनी बोलून गौरायांची बाहेर पूजा करून घेतली जाते आणि त्याच्यानंतर गौराया मग आत घेतले जातात. तर वाऱ्यामुळे काही दिवा राहत नव्हता, त्याच्यामुळं आतमध्ये गेल्यावरच लावला. फक्त हळदी कुंकू लावून घेतलं. शेजार शेजारच्या अशा दोघी तिघी बोलून घेतलं. आणि हे पहा गौरायांचं welcome.
तर आत्या गौराई आतमध्ये घेऊन येत
तवर तर छापून गेली तिकडं.
लक्ष्मीच्या ताटाने टाकला.
आहेत.
देवापाशी ठेवायचं त्या ता-
गव्हाचं तांदळाचं जे काही मापटा असेल आपलं ते गौरायांच्या समोर ठेवलं जातं.
नाही नाही, राहू दे. लक्ष्मीच्या ताटाने टाकला पुढं आत्या.
त्यांचं माप ओलांडून आपल्या घरी गौराई येत असतात.
हा या.
तर असं छानपैकी
लक्ष्मी आली म्हणा.
लक्ष्मी आली.
कशाच्या पावलानी?
गौरायांचं welcome झालं
घरच्या धन्याच्या.
आणि मागे मागे मनीमाऊचं पण welcome झालं.
क समृद्धी धनधान्याच्या पावलानी.
पण खूप छान. इकडे मी आरती करत होते, तर जिजाचं पण मध्ये मध्ये आरती करायचं चाललं होतं, थोडीशी करून बाजूला झाली. तर गौराया आल्या घरी, माहेरी लेकी आल्यासारख्या असतात. तर गौरायांची पहिल्यांदा आरती केली. त्याच्यानंतर आल्या आल्या त्यांना तर गौरायांची छान अशी पूजा आरती करून झाली. अगदी प्रसन्न वाटत होतं घरात. अगदी माहेरी जशा मुली येतात सासरीहून तसं
ठीक आहे बाबा.
गरम करत होते.
अगदी प्रेमळ असं वातावरण झालं होतं.
अगं गार कशी पिती?
त्याच्यानंतर त्यांच्यासाठी पहिल्यांदा चहा पाणी केलं. त्याच्यानंतर गौरायांसाठी भाजी भाकरी वरण भात असं नैवेद्यासाठी केलं होतं संध्याकाळच्या जेवणासाठी त्यांना.
थोडं जास्त तसंच राहू दे हो.
तर आत्ता इकडे नैवेद्य दाखवून घेत आहेत. तर जसं आपल्या लेकीला भरवलं जातं तसंच त्या घास मोडून गौरायांना भरवलं भरवत आहेत.
सगळ्यातलं मग.
आणि मग राहिलेली आमची शेवटची तयारी म्हणजे साडी ड्रिपिंग. साडी ड्रिपिंग करून घ्यायच्या होत्या. तर इकडे मी त्याची तयारी चालू केली. तर जिजाचं चाललं होतं मध्ये मध्ये करणं, ती काय मी झोपल्याशिवाय झोपत नाही आणि मग ती मला मदत करत होती, मध्येच काम पण वाढवत होती. पण चालली होती मजा मस्ती करत चालली होती कामं. आणि एक दोनदा ट्रायल घेतल्याशिवाय काय आपल्याला साडी छान अशी ड्रिप होणार नाही याची माहिती होती. आणि गावाकडे कसं धान्याच्या जे काही गहू गव्हाचे धा म्हणजे स्टँड बसवतात आणि त्याच्यामध्ये गहू भरले जातात, जेणेकरून ते स्टँड अजिबात हलत वगैरे नाही. तर अशा प्रकारे सगळं झालं होतं माझं साडी वगैरे ड्रिपिंग करून. गौऱ्यांसाठी इकडे जिजाला झोप आली होती, तरीसुद्धा झोपायचं काही नाव नव्हतं. मम्मा काय करते असं बघण्याची उत्सुकता होती तिला. आणि त्याच्यानंतर तर काय एक एक खेळणे काढल्यानंतर तर मॅडम ज्या खूपच खुश झाल्या. हे काय ते काय ते काय प्रश्न विचारून विचारून नुसतं दमवून टाकलं होतं जिजा जिजाने आत्यांना आणि मामांना. तर जी काही ज्वेलरी मोजकीच घातली होती, बरेच ज्वेलरी आहे गौरायांसाठी, पण खूप असं जगमग नव्हतं घातलं, मोजकी ज्वेलरी घातली. आणि ह्या साड्या मी जे काही आपला घागरा असतो ना तशा प्रकारच्या साड्या नेसवल्यात. पूर्ण प्लेट्स करून घेतल्यात, पूर्ण घेर असा प्लेट्सचा. आणि त्याच्यानंतर फक्त आपला रेग्युलर जो पदर असतो तो ड्रिप करून दिला आहे. तर कशा वाटतात साड्या, छान वाटतात का हे नक्की मला कमेंट करून सांगा. तर इकडे गजरा वगैरे लावणं चालू आहे. आणि बिंदी घातली होती मी ह्यावेळेस दोघींना, ग म्हणजे घागरा टाईप साड्या घातल्या होत्या त्याच्यामुळे बिंदी घातली होती. आणि मग बाकीचं जे काही टोप वगैरे होतं ते यावेळेस आम्ही काही घातला नाही. तर तरी पण अत्यंत चाललं होतं थोडंसं हे घालू ते घालू, मी म्हणले नको, जेवढं सिम्पल दिसेल तेवढंच खूप छान दिसतं. तर तरीही त्यांचं बघा मध्ये मध्ये येऊन बघत होत्या, हे लावू का ते लावू का. कसं आहे ना, आपण किती जरी नवीन आणलं तरी त्यांनी जुनं जे काही साठवून ठेवलेलं असतं ते त्यांच्यासाठी म्हणजे त्या काळात नवीन असतं ना, म्हणजे नवीन घेतलेल्या गोष्टींचं कुतूहल असतं. तर आत्ता आपल्यासाठी बऱ्याच गोष्टी मिळतात, त्याच्यामुळे एवढं काही आपल्याला त्याचं वाटत नाही. पण त्यांनी जे जेव्हा मिळत नव्हतं किंवा खूप महाग वाटायचं ते घेऊन ठेवलेल्या गोष्टी त्यांना खूप अशा घालाव्यात किंवा छान वाटतं त्यांचं त्यांना. आणि आपल्याला सगळं म्हणजे आपल्याला दाखवण्यासाठी पण त्यांना म्हणजे मी तेव्हा एवढं दहा वर्ष झाली किंवा वीस वर्ष झाली मी हे टिकवून ठेवलं आहे असं सांगत होत्या. जिजाच्या बाबाची गाडी वगैरे खेळणी बरंच काही मा मामांनी तशी आमची जी खेळणी आहे ती सावंतवाडीवरनं लाकडाची खेळणी आणली आहेत बरं का. बरीच खेळणी आहेत ती पूर्ण फळं वगैरे आहेत, अगदी प्रत्येक फळ लाकडाचं आहे. आणि आत्तापर्यंत खूप छान असं टिकलेलं, वीस वर्ष झाली असतील ती फळं वगैरे आणून. आणि आमच्या गौऱ्यांचे जे मुखवटे आहेत तर ते तीस वर्ष जुने मुखवटे आहेत, अगदी सुंदर आत्ता आणल्यासारखे अट्रॅक्टिव्ह आणि खूप खूप छान दिसतात मुखवटे. तुम्ही बघत असाल, खूप म्हणजे खूप छान वाटतात. तर अशा प्रकारे जे त्यांनी सांभाळून ठेवलं एवढ्या वर्षाचं ते दाखवण्याचं तर कुतूहल असतंच प्रत्येकाला. तर पण त्या म्हणत होत्या, बघ बाई तुझ्या तू कर, तुला कसं पाहिजे तसं कर, त्यांचं असं नाही की हे नको करू ते नको करू. फक्त बघत होत्या, हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे असं चाललं होतं. तर छान मस्त असं सगळ्यांनी मिळून आम्ही गौऱ्या गणपतीची तयारी केली आणि गणपती बाप्पांना मस्त अशा दोघी बहिणींच्या मध्ये विराजमान केले आणि सोफ्यावरती परत सगळं ड्रिप वगैरे झाल्यानंतर साडी बसवून घेतलं. आणि हे बघा गौऱ्यांची दोन मुलं, त्यांना दोघांना जिजाचा ड्रेस घातला आहे. तर मग थोड्या वेळा जिजा म्हणत होती माझा नका ड्रेस घालू, त्यांना नको ड्रेस घालू माझा वगैरे. परत बसली शांत. नाही की खेळणे काढल्यानंतर तर जिजा खूप खुश झाली. परत हे बाकीचं जे काही आहे ते माझ्या लग्नातले पडदे वगैरे, झुला, परत हे काय बोलतो त्याला तोरण.